नमस्कार मंडळी, आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. कसे आहात आपण सगळे? I hope आपण सगळे मजेत असाल. आम्ही आलेलो आहोत mahaparinirvan दिनानिमित्त Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी. आपण पाहत आहात की रेल्वे स्टेशनवर भरपूर गर्दी झालेली आहे. सगळे भीमा अनुयायी जे आहेत ते या ठिकाणी आपल्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी आलेले आहेत आणि मोठा भीमसागर या ठिकाणी उसळलेला आपल्याला दिसत आहे रेल्वे स्टेशनवरती. संपूर्ण जे mumbai ची भूमी आहे ती खरं तर भीममय झालेली आहे असं आपल्याला दिसतंय. प्रचंड मोठा मोठा जनसागर या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी आलेला आहे. हे मुख्य द्वार आहे chaityabhumi चं. या mahaparinirvan दिनानिमित्त एक बाबासाहेबांचं गीत या ठिकाणी आठवतंय. 6 डिसेंबर 56 साली, 6 डिसेंबर 56 साली, वेळ कशी ती हेरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली, दुष्ट काळाने भीमरायाची प्राणज्योत ती चोरली. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
या ठिकाणी मिळून आलेली आहे.
हा मोठा स्तंभ आपल्याला सुरुवातीलाच मेन गेटमधून एंट्री केल्यानंतर दिसेल. इथं भीमज्योत तेवत असताना आपल्याला दिसतीये. संपूर्ण फुलांनी सजवलेला आहे हा स्तंभ आणि पोलीस फौज तिथं त्या ठिकाणी तैनात केलेली आहे. सुरक्षेची पूर्ण काळजी घेतलेली आहे आणि शिस्तबद्धतेचीही पूर्ण काळजी घेतलेली आपल्याला दिसून येते. कोटी कोटी आसवांचा पूर वाहिला, कोटी कोटी आसवांचा पूर वाहिला, ज्यांनी चंदनाच्या चितेवरती भीम पाहिला, ज्यांनी चंदनाच्या चितेवरती भीम पाहिला. तर रात्रीच्या वेळी देखील अशी प्रचंड गर्दी आपल्याला दिसतीये. या ठिकाणी भीमा अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. प्रत्येकाच्या हातात मोबाईल दिसतोय आणि प्रत्येकजण आपल्या कॅमेऱ्यामध्ये हा क्षण कैद करण्यासाठी आतुर झालेला दिसतोय. ज्ञानाच्या अथांग महासागरास विनम्र अभिवादन असं लिहिलेला एक फलक आपल्याला आता एवढ्यातच दिसला. या ठिकाणी बाबासाहेबांची सुंदर मूर्ती आहे, स्टेज आहे आणि त्याच्यावरती अभिवादन करण्यासाठी भीमा अनुयायी गेलेले आहेत.
तर या स्मारकाच्या खालच्या बाजूला अथांग असा समुद्र पसरलेला आहे. तर त्या संबंधित एक सुंदर गाणं मला आठवतंय आता यावेळी. अरे सागरा भीम माझा येथे निजला, शांत हो जरा, अरे सागरा. आपल्या अनुयायांची कोणत्याही पद्धतीची गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी मोफत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मोफत पाणी आणि भोजन याची व्यवस्था अनुयायांसाठी केलेली दिसते आणि कोणत्याही पद्धतीची शिस्तभंग होणार नाही या ठिकाणी, त्यामुळे या ठिकाणी पोलीस बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे. आणि प्रत्येकजण स्वयंशिस्तीनं हा जो mahaparinirvan दिनाचा कार्यक्रम असतो तो पार पाडत असतो.
तो हात ठेवा, नाही तर मी जायला भलतीकडेच. हा हा,
लहान मुलं असू द्यात, वृद्ध लोक असू द्यात, तरुण लोक असू द्यात, तरुण मुलं मुली असू द्यात, सर्वजण या Babasaheb आंना अभिवादन करण्यासाठी chaityabhumi वरती आलेले आहेत.
फास्ट होत आहे, स्लो लेव आहे.
नाकारले ज्या मनुने जीवन, बांधलेस त्या मनुचे mahad ला सरण, उधळून चवदार तळ्याचे जीवनदान, नवभारतासाठी बांधिलेस धरण. शोधिशी आज सारे तुझेच चरण, शोधिशी आज सारे तुझेच चरण. संपूर्ण देशभरातून या महामानवाला अभिवादन करण्यासाठी chaityabhumi वरती मोठ्या संख्येनं अनुयायी उपस्थित झालेले आहेत आणि मोठीच्या मोठी रांग आपल्याला या ठिकाणी दिसेल आणि कोणत्याही पद्धतीची गैरसोय होणार नाही याची काळजी देखील प्रशासनाच्या वतीने घेण्यात आलेली आहे. आणखी एक सुंदर गाणं Babasaheb आंचं मला आता या ठिकाणी आठवतंय. श्रम माझे, श्रम माझे बाळांनो आठवूनी, श्रम माझे बाळांनो आठवूनी, घ्या रक्त स्वतःचे आठवूनी. श्रम माझे बाळांनो आठवूनी, घ्या रक्त स्वतःचे आठवूनी, प्रचाराचे वारे उठवूनी, बुद्धाचा धम्म त्या पटवूनी, श्रम माझे.
2 मिनिटं थांबा, आलो. एक मिनिट.
या ठिकाणी बरेच स्टॉल लागलेले आपल्याला दिसत आहेत. पुस्तकांचे स्टॉल आहेत. या ठिकाणी तुम्हाला Babasaheb आंचे फोटो मिळतील, Babasaheb आंच्या मूर्ती मिळतील, तथागतांच्या भरपूर सर्व प्रकारच्या मूर्ती सर्व साईजमध्ये या ठिकाणी उपलब्ध आहेत.
आपल्याला दिसत असेल की खूप वेगवेगळ्या पद्धतीचं साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. ज्यांना ज्यांना जे हवं आहे ते लोक तिथून ते खरेदी करत आहेत.
विचार ना कसे. 350 रुपये.
असे बरेच स्टॉल तुम्हाला dadar च्या chaityabhumi वरती पाहायला मिळतील.
इन ऑर्बिट मॉलला पण आहे. हे दाखव हातात.
त्याच्यामध्ये झेंडे असतील, पताका असतील, ही सुंदर मूर्ती आपल्याला दिसते तथागतांची, अतिशय लोभस मूर्ती आहे ही.
हालत आहे ना? हॅलो ना, हालत नाही.
हलते ना ती तेवढीच.
आणि सर्व प्रकारची Babasaheb आंची जी पुस्तकं आहेत माहितीची ती या ठिकाणी उपलब्ध आहेत. जर तुम्हाला अशा पद्धतीची पुस्तकं हवी असतील तर नक्कीच आपण या ठिकाणी एक वेळ भेट द्या आणि आपल्याला जे हवं आहे ते सगळ्या पद्धतीचं साहित्य इथून आपण खरेदी करू शकतो. बरीच रात्र झालेली आहेत आणि तरीही अनुयायी मोठ्या संख्येने Babasaheb आंना अभिवादन करण्यासाठी अजूनही येत आहेत. अशा प्रकारे आज 6 डिसेंबरच्या निमित्तानं आपल्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी संपूर्ण देशभरातून भीमा अनुयायी आले आणि मोठा भीमसागर एका बाजूला आहे समुद्र, मोठा महासागर आणि एका बाजूला आहे भीमसागर, त्याला मात देण्यासाठी तर खऱ्या अर्थानं तो भीमसागर या chaityabhumi वरती उसळलेला आपल्याला दिसून आला. तर आमच्या ब्लॉगच्या निमित्तानं तुम्हाला मी हे chaityabhumi वरील कशा पद्धतीनं महामानवाला अभिवादन करण्यासाठी लोक आलेले आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला आमचा आजचा व्लॉग कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, आमचे व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, जय संविधान.